नमस्कार मंडळी, सर्वात अगोदर Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजची रेसिपी घेऊन येत आहे तव्यातील मस्त चमचमीत अशी भरली भेंडी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी पावशेर भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. चला तर मग आता मसाला बनवून घेऊयात. या ठिकाणी मी मसाला बनवण्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे खोबरं. यामध्येच तीळ भाजून घेत आहे, लसूण घेतलेलं आहे, थोडीशी खसखस, खरपूस असा मसाला भाजून झाला आहे. आता थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचा. मसाला थंड झाला आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतले, अर्धा चमचा अंबारी मिरची पावडर टाकून घ्यायची, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. आता मसाला बारीक करून घेतला आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, मसाला थोडासा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. सर्व मसाला एकत्र मिक्स करून घ्यायचे. नंतर भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. भरली भेंडी मी तव्यामध्ये बनवणार आहे. या ठिकाणी तेल घेतलं आहे, जिरे टाकून घ्यायचे सुरुवातीला. छान तडतडू द्यायचे आहेत जिरे. यामध्ये आता भेंडी ठेवून द्यायची आहे एक एक करून. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. यावरती आता थोडंसं खोबऱ्याचा खिस टाकून घ्यायचे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. थोडंसं किंचित मी मीठ घेतलेलं आहे. यावरती आता ताट झाकून ठेवायचं आहे एक पाच मिनटं. छान वाफलू द्यायची आहे भेंडी. पाच मिनटं झालेले आहेत, ताट काढून घ्यायचं आहे. छान वापरले आहे. एकदा पलटी करून घ्यायची आहे भेंडी. एक चमचा तूप टाकून घ्यायचं यावरती. मस्त चमचमीत अशी तव्यातील भरली भेंडी तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.